तर आपण इकडनं स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. आतमध्ये जायला आपण ह्या साईडला आपल्याला तृप्तीने प्रसाद आणलेला आतून. तर आता आम्ही मंदिरातून पाया पडून आल्याच्या नंतरला हाय गाईज, मी सागर डांगे Kokancha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही जाणार आहे दादर येथील स्वामी समर्थ मठात जाणार आहे. माझी पूर्ण फॅमिली आहे. तर चला आपण डायरेक्टली जाऊ दादर मठाच्या इथे आणि आपण स्वामींचं दर्शन घेऊया. आता आपण दादर मठाच्या इथे आलेलो आहे. तर आपण दादर मठाच्या इथे स्वामींच्या इथे आलेलो आहे. तर आता रात्रीच्या टायमिंगला गर्दी नाही आहे, पूर्ण खाली झालेलं आहे. हम्म. तर या साईडनं तर आता माझी फॅमिली आलेली आहे. चला जाई. हो आलो. नाही नाही चल चल. तर आतमध्ये मोबाईल घेऊन जाण्यासाठी बंदी आहे, त्याच्यामुळे आपण आतून शूट नाही केलं. पण इकडं आपण स्वामी समर्थांचा खिडकीमधून आपण दर्शन घेऊ शकतो. तरी दरवेळी असे आतमध्ये घेऊन जायला मोबाईल वगैरे घेऊन जातात काय काही, पण आज नाही केलं आहे, आज बंद आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरनं शूट करतोय. तर हे आहे आपलं दादरमधील स्वामी समर्थ मठ, बरोबर सेना भवनच्या मागच्या साईडलाच आहे. आता आमच्या फॅमिली जाऊन दर्शन झालेलं आहे आणि आता आपण घरी जाऊया. ऋतू हां, तर आपण इकडनं स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. आतमध्ये जायला आपण मोबाईल नाही दिला, पण आपण बाहेरनं स्वामींचं दर्शन घेऊया.
थांबा, या गेल्याच्या नंतर तर ह्या साईडला आपल्याला तृप्तीने प्रसाद आणलेला आतून, तर प्रसाद घेऊया. आणि आता घरी जाऊया आपण आणि स्वामींना नै नैवेद्य दाखवूया. नैवेद्य झाल्याच्या नंतर आपण तो प्रसाद खाऊया. तर आज नैवेद्यासाठी काय काय बनवलं आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर हे स्वामी समर्थ मठ बरोबर सेना भवनच्या मागच्या साईडला आहे. तर आता आम्ही मंदिरातून पाया पडून आल्याच्या नंतरला जेवायला बसत आहे आणि स्वामींना पण आम्ही नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे. तर आज आमच्या घरी ही रेसिपी बनलेली आहे, कारण का गुरुपौर्णिमा आहे म्हणून चांगलं जरा गोडधोड केलेलं आहे आम्ही घरी. तर आज डिशमध्ये आहे हे बघा, आपल्या खीर आहे, कोथिंबीरची वडी आहे, राजमाची भाजी आहे, घेवड्याची भाजी आहे सुकी केली आहे, सॅलड आहे आपलं नॉर्मली, पापड आहे मसाले पापड. तर ही अशी आपली कम्प्लिटली डिश आपण तयार केलेली आहे. तर आता ही खाऊन बघूया आपण. तर आकाशला पण खीर वगैरे खूप आवडते, तर आकाश खीरची टेस्ट सांगेल. आणि मला मेन म्हणजे मला हे खूप आवडते, वडी या खूप आवडते. तर आपण आता जेवायला बसत आहे, तर मी खाऊन बघतो पहिले. बघ आकाश खाऊन बघ ना, आकाशची फेवरेट आहे, मला पण खीर आवडते. आणि आमच्याकडे जेव्हा ज्या ज्यावेळी म्हणजे गुरुवार असेल या गुरूंचा जेव्हा हे असेल तेव्हा आम्ही खीर म्हणजे बनवून बनवतो. तर सगळ्यांनी जेवायला या आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला बाय बाय, टेक केअर.